हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का तुमचे चहा वगैरे? माझं तर झालं आता चहा. चहा म्हणजे ग्रीन टी घेतली मी, चहा घेत नाहीये. संध्याकाळची चहा बंदच केलेली, सकाळची सुटत नाहीये <laughs> असं झाले. म्हणजे नाही चहा घेतली की डोकं दुखणं, जड वाटणं असा प्रकार होत आहे. त्यामुळे तर खूप गरमी आणखीन पण म्हणजे नाही का, आता दोन दिवस मध्ये पाऊस झाला होता तर जरा थंड वाटत होतं. कूलर वगैरे लावून सुद्धा, कूलर आणि फॅन दोन्ही चालू असतं रात्रीचं, शिवाय विंडो खुले असतात तेव्हा जाऊन कुठं ते थंड वाटतं. नाहीतर इतकी गरमी वाढलेली आहे आणि आभाळ वगैरे येत आहे त्याच्याने तर आणखीन परत जास्तीच गरमी होत आहे. तर असं सगळं चाललेलं आहे. सर्दी होते का काय असं झालंय, कारण मला शिंका यायला चालू झालेलं आहे. सर्दी जर झाली तर परत म्हणजे खूप त्रास होतो मला, भयंकरच सर्दीने त्रास होतो. मला सर्दी झाली ना की सर्दीनं माझं असं शिंका खूप येतात जास्ती प्रमाणात, आणि ना सर्दी माझी घशामध्ये वगैरे असं उतरत नाही किंवा नाक वाहत नाही, कान पॅक होतात, कानामध्ये उतरते. आणि मग नंतर काय होतं माहिती आहे का, सर्दीची स्टेटमेंट घ्यायची आणि प्लस परत कानाचे स्पेशलिस्ट डॉक्टरांची स्टेटमेंट घ्यावी लागते, कारण सर्दी प्रत्येक वेळेला कानाकडे जाते. असा प्रकार होतो मला सर्दी झाली की. आणि म्हणून मला सर्दीची खूप भीती वाटते. आणि तर व्हिडिओला स्टार्ट करूया की नाही का, बऱ्याच जणांचे कमेंट्स आले की घर छान ठेवते किंवा मस्त, प्राचीताई तर म्हणली घर स्व टापटीप ठेवते, प्रसन्न वाटलं बघून, मुलाला पण एवढं छान सांभाळते. कपिलिका ताईंना पण तशीच कमेंट्स केली. तर तुमच्या सगळ्यांना पहिले तर thank you so much. आणि सचिनचं असं म्हणणं होतं आणि आणखीन एकाने पण तशीच कमेंट्स केलेली आहे की पितांबरीने देव स्वच्छ करायचे नसतात. तुम्ही जे सांगताय ना पंचामृत बनवून स्वच्छ करायचे, ती मी करते प्रत्येक सोमवारी, ती पद्धत मी यूज करते. परंतु तुम्हाला सांगू का, त्याच्याने एवढे देव क्लीन होत नाहीयेत. पितांबरी, बा, बाबा पावडर वगैरे हेच यूज करावे लागतात. आणि राहिला प्रश्न बरोबर आहे की देवांना कशाही पद्धतीने क्लीन करायचं नसतं, परंतु पर्याय नसतो. देव खूप काळे दिसले की लोक कोणी पण येणारे जाणारं बघितल्यानंतर अरे यांनी म्हणजे देव घासत नाहीत असं होतं. त्यामुळे क्लीन ठेवणं गरजेचं असतं. आणि त्यांना क्लीन करण्यासाठी आम्ही तरी पितांबरी वापरतो. एक एक युट्यूबवरती व्हिडिओ बघतो, गरम पाण्यामध्ये देवांना उकळतात काहीतरी टाकून, असे पण मी व्हिडिओ बघितलेले आहेत. म्हणजे क्लीन कशा पद्धतीनं करायचं ते सुद्धा इथं दाखवतात. तर ते देव गरम पाण्यामध्ये घालतात. बरं ते सोडा, ज्या वेळेला आपण चांदीचे देव असतात ह्यांच्याकडे क्लीन करायला घेऊन जातो, सोनाराकडे, तो कशा पद्धतीनं कसलं म्हणजे लिक्विड यूज करून ते गरम वगैरे करून क्लीन करतात, बरोबर की नाही? ह्या पद्धती चुकीच्याच येतात, पण घासणी घासायची पद्धत चुकीची नाही आहे आणि तेवढे क्लीन होत नाही आणि सगळेजणच ते करतात. परंतु नुसते पंचामृतनी धुतल्याने देव एवढे क्लीन होत नाहीत. तर तुम्ही मला सांगितलंय तर ती मी प्रत्येक सोमवारी करते आणि ॲक्च्युली खरंच करते. मी जे करत असते तेच बोलते किंवा मी जे करत असते तेच दाखवते. आणि मला म्हणजे नाही का एक करायचं एक दाखवाय दाखवण्यासाठी एक, मी असा काही प्रकार करत नाही. तर मी माझ्या स्वतःला कमी लक्ष देते, म्हणजे मी असं खूप पहिलं जशी मी राहायचे तशी राहत नाही, परंतु मी घर मात्र मला मी तुम्हाला किती ह्याच्या आधी पण सांगितले की मला स्वच्छता लागते. मी एवढं सगळं करून माझी जी तब्येत ठीक राहत नाही, मला सतत थकवा येतो, चिडचिड होती, हे होतं ना, ह्याचं रिझन फक्त हेच आहे की मी म्हणजे जॉब करून सगळं घर व्यवस्थित ठेवणं माझ्यासाठी खूप जड जातंय आणि मला ते जमत नाही, त्यामुळे मला ती स्वच्छता करावीच लागते. आणि मला जसे मी म्हणते ना, सॅटर्डे संडे माझा कसा जातो ना सुट्टीचा दिवस, ॲक्च्युली मला समजत सुद्धा नाही. आणि रोजचाही दिवस माझा तसाच जातो, पण आपण काय म्हणतो सुट्टी आहे आज आराम करूया, तर तुम्हाला सांगते तसं माझ्यासोबत होत नाही. मला ते सगळी स्वच्छता क्लिनिंग हे ती करण्यामध्ये मग आज आजचा दिवस आहे माझ्याकडे, आजचाच दिवस आहे, आवरायचं, हे आणायचं, ते आणायचं, हे करून ठेवायचं, ते करून ठेवायचं. भाज्या आणून निवडून फ्रीजला ठेवत असते मी, अशाच नाही किंवा रोज एक भाजी आणायची आणि बनवायची असं पण करत नाही मी. आठवड्याच्या भाज्या सुद्धा आणून ठेवते निवडून. मी भाज्या निसायला बसले ना चार चार तास माझ्या भाज्या निवडून होत नाही एवढ्या. म्हणजे समजा आता कोथिंबीरची एक पेंडी, मेथी छान असेल तर मेथीच्या दोन पेंड्या, कारण मेथी आणि भाकरी मला अतिशय आवडते. आणि शेपूची भाजी पण आवडते, शेपूची भाजीची एखादी पेंडी, समजा पालकची एखादी पेंडी, अशा जर मी भाज्या आणल्या ना तर मला जवळजवळ चार तास लागतात भाज्या निवडायला. आणि गवार वगैरे हे जे आहे ना मी हे संध्याकाळी निवडते. कधी जेव्हा मी असं म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे झाला, ऑफिसहून आले, स्वयंपाक झाला आणि आम्ही सिरियल बघत बसलेली असेल मी, तर त्यावेळेला मी वाल असेल किंवा गवारीची शेंग असेल तर मी त्यावेळेला निवडते. परंतु ज्या दिवशी पालेभाज्या आणलेल्या आहेत ना त्याच दिवशी मला पालेभाज्या निवडाव्या लागतात. आणि ॲक्च्युली पालेभाज्या निवडायला बसल्यानंतर अक्षरशः माझी कंबर मला उठू देत नाही. मी उठले ना तर मला जास्ती वेळ म्हणजे बराच वेळ मला असं सरळ उभं राहता येत नाही, इतकी आखडून जाते माझी.
म्हणून मुलगा मला ओरडत असतो की तुझी तब्येत एवढी ख-, ही होते आणि तू भाज्या घ्यायला गेले ना की त्याचं सतत सांगणं असतं, भाज्या जास्तीच्या घेऊ नको, म्हणजे निवडणाऱ्या भाज्या जास्तीच्या घेऊ नको. आणि निवडणाऱ्याच भाज्या मला जास्ती खायला आवडतात, तुम्हाला सांगते. एक पहिली मेथीची भाजी पण मला अतिशय आवडते, आणि दुसरी ते बघा काय म्हणतात तांदूळचा, ते पण मला आवडते, शेपू पण आवडते, पण ठ-, सगळ्यात आत-, जास्ती आवडणारी मेथीची भाजी. मेथीची भाजी मला एवढी आवडते आणि भाकरी. मी ना आईस्क्रीम खाल्ले आणि ते आईस्क्रीममुळं मला हे त्रास होणारच आहेत. फ्रीजला आईस्क्रीम असल्यामुळं मी काय करते, आता आले ना की बाहेरून फ्रेश वगैरे होते आणि पहिली आईस्क्रीम घेऊन खात बसते. त्यामुळे मला शक्यता वाटत आहे की मला शंभर टक्के सर्दी होणार आहे. कारण मी त्या दिवशी बघा, ज्या दिवशी आम्ही कॅफेला गेलो होतो, कॅफेला गेल्याच्या नंतर बटर जास्ती खाण्यात आलं, म्हणजे सँडविचला बटरच असतं आणि ह्याला पण पीनट बटर वगैरे लावलेलं असतं पिझ्झाला वगैरे, त्यामुळे मला त्या दिवशीपासून थोडाफार खोकला पण येत आहे. माझं कसं आहे माहिती आहे का, मला ना बाहेरचं खाल्लं की काही ना काही त्रास होतात. मला शक्यतो ऑइल ऑइली काही खाल्लं ना की घशाला त्रास होतो आणि मग म्हणून मी सहसा शक्यतो टाळते बाहेरचं खाणं, आणि कधीतरी खाते पण, मला आवडतं पण, परंतु मुलांच्या ह्याच्यासाठी कधीतरी ट्राय पण करावं लागतं असं आहे. म्हणजे त्याचं कसं असतं, कधी कधी त्याला असं एकट्याला खायला आवडत नाही असा तो म्हणतो, मला तर माहिती आहे त्याला एकट्याला खायला आवडतं, परंतु असा तो म्हणत असतो सोबत असल्यानंतर की मम्मी हे खायचं का, कुल्फी, त्याला कुल्फी खूप जास्ती आवडते, मावा कुल्फी वगैरे वगैरे ट्राय करत असतो. बघा तो फालुदा वगैरे हे ते त्याला खूप अतिशय आवडतं आणि मला त्यातला कुठलाही प्रकार आवडत नाही बरं का, तुम्हाला सांगते. मला फक्त आईस्क्रीम आवडते, चोकोबार आवडतो, अतिशय चोकोबार आवडतो मला, चॉकलेट चोकोबार तो पण, आणि अमूलचे ते पण अमूलचे चोकोबार आवडतात तुम्हाला, तेच सांगते. <coughs> तर मला त्या दिवशीपासून थोडाफार खोकला येत आहे, पण एवढा नाहीये, थोडाफार येत आहे. तर असो. आणि तर मला हा मी विषय माझा भरकटत जातो असा. तर तुम्हाला सांगते, म्हणजे नाही का असे फेससाठी जे जे काही असतात ना, फेससाठी जे टीप देतात, तर बऱ्याच टीप अशा चुकीच्या असतात फेससाठी सांगितलेल्या, करू नका. मी स्वतः केलं होतं, मला आज एका ह्याच्यावरून आठवलं, कारण ना मी तुम्हाला सांगेल की ऑफिसमध्ये <laughs> म्हणजे ऑफिसचीच एक स्टाफ आहे, तिच्यासोबत काय झालेलं आहे. तर तुम्हाला सांगते, माझं स्वतःचं वैयक्तिक आधी सांगते. मागच्या वर्षी मागच्या वर्षी मूर्ख बाईचं मला इथं नाव नाही घ्यायचंय, युट्यूबवर आहे ती आणि खूप फेमस आहे, मिलियनमध्ये तिचे फॉलोअर्स आहेत आणि एवढं मोठं पा चालवते, तिला लाज नाही वाटत का की आपण काय स्टिप द्याव्या? आणि ती नाव नाही घेणार मी, पण तुम्हाला सांगते, आणि मी काही घाबरते असातला पण विषय नाहीये, परंतु त्यांना असं वाटायला नको की आमचं नाव घेऊन व्हिडिओ बनवतात म्हणून फेमस झाले, म्हणून नाव नाही घ्यायचं. परंतु मला तुम्हाला सांगायचे की मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत, पा चालवती, खूप मोठी ही आहे ती. आणि तिनं अशी स्ट्रीप दिली होती की नाही का, एवढ्या मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये बर्फ टाकला, स्लाइस छोट्या छोट्या त्या बर्फ टाकले आणि त्या बर्फामध्ये पूर्ण असा चेहरा बुडवायचा आणि त्याच्याने स्किन टाईट होते, त्याच्याने छान ग्लो येतो वगैरे वगैरे असं तिने सांगितलं. फ्रेंड्स, मी खोटं नाही बोलत, ऍक्च्युली मला आज सुद्धा अंगावरती काटा येतो ते जर मला असं हे करायचं म्हटलं तर. मग तुम्हाला सांगते मी, ठीक आहे ट्राय करूया म्हणून मी घेतलं, बाउलमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये सगळं बर्फ होता तेवढा बर्फ टाकला आणि मी त्याच्यामध्ये फेस माझा बुडवला बुडवला मला त्यावेळेला एवढं काही नाही झालं, श्वास कोंडायचा, पटकन बाहेर काढायचे नंतर. आणि मी असं खूप झालं दोन चार पाच वेळा डीप केला चेहरा, आत बाहेर आत बाहेर. आणि तुम्हाला सांगते तो अख्खा दिवस काही नाही झालं. अचानक संध्याकाळी माझं घसा जाम, म्हणजे काही आवाजच बाहेर येईना, घसा दुखायचा. नंतर तर नंतर नंतर तर फाटे फाटे तापच आला, ताप आला. म्हणजे झालं काय त्याच्याने तुम्हाला सांगते, टॉन्सर सुजल्या माझ्या, इतक्या भयानक टॉन्सर सुजल्या. मग तुम्हाला सांगते मला अं, सुचे ना की काय झाले, कशामुळे झाले. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तर ऍक्च्युली मला पाणी पण गिळता येईना, घोटभर पाणी जाईना माझ्या घशाखाली, इतकी माझी हालत खराब झाली. आणि मग नाही का मुलगी पण सारखं विचारायला लागली की मम्मी तू काय खाल्ले, तू थंड काय खाल्ले का, त्याच्याने झाले का, तू थंड पाणी पिली का, हे केले का? म्हटलं काहीच नाही. आणि ऍक्च्युली मला त्या बर्फांच्या ह्याच्याने झाले असं वाटलं नाही बरं का, मी आठवतच नव्हतं मला. मी म्हणायचे काही नाही केलं मी, काय नाही खाल्लं मी, काय नाही केलं. मुलगा पण लागला ही व्हायला. आणि शेवट तुम्हाला सांगते इतकं परेशान झाले मी की त्या दिवशीचा दिवसभर एकतर ताप आलेली होती, दिवसभर मी झोपून राहिले, जेवण केलं नाही. इवन मला म्हणजे आपण थुंकी गिळतो ना ती सुद्धा मला गिळायला येत नव्हती, डोळ्यातनं पाणी धारा लागायच्या ती गिळायचं म्हटले. घोटभर पाणी जरी प्यायचं म्हटलं तरी मला इतकं रडायला यायचं, जीव कासावीस व्हायचा, आणि मग ते पाणी हे करायचे मी गिळायचे. खाण्यापिण्याचे वांदे झाले माझे, प्लस मला त्रास बी तेवढाच व्हायला लागला. मग दिवस अख्खा झोपून काढला.
मुलगा पण घरी नव्हता, मुलगी पण घरी नव्हती. त्यांना असं वाटलंच नाही की ती एवढी तब्येत खराब होईल. ती संध्याकाळी आल्याच्या नंतर दोघं पण मी रडतीये बरं का, माझ्या रडून रडून डोळं सुजले, कारण मला ती त्रासच सहन होऊ नाही गेलं, मला काहीच गिळायलाच येत नव्हतं आणि घशाला कोरड पडायला लागलं. मग आता करायचं काय, ते दोघं जण घाबरले की मम्मी चल पहिलं हॉस्पिटलमध्ये, चल मम्मी. मग मी गेले हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये गेले. त्या डॉक्टरांनी तुम्ही ऑइली खाल्लं का, थंड खाल्लं का, हे खाल्लं का, असं स्पायसी खाल्लं का असं म्हणायला लागलं. म्हटलं मी काही खाल्लेलं नाहीये. तर मग नंतर तो म्हणे की नाही ठीक आहे म्हणे, तुम्हाला गोळ्या वगैरे देतो. त्यानं गोळ्या वगैरे दिल्या. त्यानं मला जवळजवळ चार दिवसाचा कोर्स दिला. त्या चार दिवसाच्या ह्याच्यामध्ये गरारे करायला बॉटल दिली. त्या चार दिवसाच्या मी गोळ्या खाते तेवढी अख्खी बॉटल गराऱ्याची संपवली बरं का. तरी तुम्हाला सांगते मला काही फरकच पडेना. सेम कंडिशन, काय खायला यायचं नाही, प्यायला यायचं नाही, तब्येत लागली खराब व्हायला, चकऱ्या यायला लागल्या, पोटात तोडायचं, झोप नाही यायची आणि सारखं रडायची. ऍक्च्युली इतकी तब्येत माझी ही झाली होती. आणि मग नंतर मला आठवलं, मी म्हटलं मी ना बर्फाच्या ह्याच्यामध्ये तोंड घातलं होतं म्हटलं, बाउलमध्ये, बर्फाच्या पाण्यामध्ये. तर मग नंतर ते म्हणे की त्यामुळेच तुम्हाला तो टॉन्सिलचा त्रास झालाय म्हणे. परत तुम्हाला सांगते चार दिवसाच्या गोळ्या मी ऍक्च्युली फक्त बिस्किट, चहा बिस्किटवर, म्हणजे समजा आज सकाळी चहा बिस्किट घेतल्यात ना, तेच दिवसभर राहायचं. मी फक्त कोमट पाणी गरारे करायचे, मग तेवढं पुरतं बरं वाटायचं. परत व्हायचं. परत दुसऱ्या डॉक्टरांकडे, त्या डॉक्टरचं राहिलं नाही, परत दुसऱ्या डॉक्टरांकडे गेले, त्यांनी पण परत मला गोळ्या वगैरे दिल्या. म्हटलं त्यांना, म्हटलं मला लय त्रास होतो, जेवणच कसलंही अन्न नाहीये म्हटलं मला चार दिवसापासून, फक्त बिस्किट खाते म्हटलं मी, आणि ती सुद्धा जबरदस्तीनं कशी गिळते माझ्या मला माहितीये म्हटलं, ओपन होत नाहीये माझं म्हटलं ते घसा घसा ओपन व्हायला पाहिजे, मला बोलता यायला पाहिजे, आवाज येत नव्हता आणि मला बोलता पण येत नव्हतं, अशी परिस्थिती झाली होती. मग नंतर परत त्या पण डॉक्टरांनी बरं का मला चार दिवसाचाच कोर्स दिला आणि त्यांनी पण बॉटल दिली, अख्खी बॉटल आणि तेवढ्या गोळ्या संपल्या, तरी मला फरक नाही नाही. मग झाले का हे चार हे चार आठवडा गेला, दोन डॉक्टर बदलले, आठवडाभर मी ऑफिसला नाही. मग नंतर आणि अन्न तर नाही, चलायची मुश्किल, वांदे झाले माझे. मग आता करायचं काय? परत नंतर मी म्हटलं आता मला कुठेही जायचं नाही, आता फक्त मी जिथं रेग्युलर जाते ना त्याच हॉस्पिटलला मला जायचं म्हटलं. मी तुम्हाला सांगते भारतीला जाते. मग मी <coughs> म्हटलं आता लास्ट ऑप्शन आहे मला तिथं जाणे, कारण तिथले डॉक्टरांचा मला फरक पडतो आणि डॉक्टर चांगले. म्हटलं उगाच मी जवळपास ही करत बसले. परत मी तिसऱ्यांदा तिकडे गेले, तिथं गेले, त्या डॉक्टरांना दाखवले, ह्या डॉक्टरांच्या रिसीट वगैरे गोळ्या वगैरे घेतल्या, तरी पण मला फरक पडत नाहीये. म्हटलं मला खूप हे होतंय. तर त्यांनी मला ड्रॉप दिले, एक नाकात सोडायचा ड्रॉप दिला, गोळ्या दिल्या आणि एक कानात सोडायचा ड्रॉप दिला. आणि मग मला म्हणजे दोन दिवसाचा डोस घेतला मी त्यांच्याकडनं. दोन दिवसाचा डोस घेतल्याच्या नंतर माझी सूज कमी झाली. हं सूज कमी झाली आणि त्यांनी पण मला गरारे करायला सांगितले. मी गरारे करण्याच्या बॉटल किती संपवल्या असतील तुम्ही सांगा. चार बॉटल माझ्या संपल्या होत्या गरारे करण्याच्या. मी सकाळी गरारे करायचे, दुपारी गरारे करायचे, परत संध्याकाळी सहा वाजता गरारे करायचे, संध्याकाळी झोपताना ब्रश केल्यावर गरारे करायचे. इतके गरारे करून करून माझ्या घशाला हे झालं होतं आणि इतकं भयानक झालं. मग मला ते दोन दिवसाचा डोस घेतल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी मला कुठं अन्न चावता यायला लागलं, खाता यायला लागलं. त्या डॉक्टरांनी दिलेला कोर्स मी कंप्लीट करेपर्यंत मी एकदम ओके झाले. ओके झाले म्हणजे पूर्ण सूज उतरली, सगळा गळा बिळा व्यवस्थित ठीक झाला, मला खाता यायला लागलं. त्यावेळेला मी किती जवळजवळ दहा दिवसाच्या नंतर मी अन्न खाल्लं, नाहीतर नुसते बिस्किट आणि चहा, गरम गरम चहा बरा वाटायचा घशाला, आणि ते बिस्किट नुसतं गिळावं लागायचं, चहा म्हणजे चावायची गरज नाही पडायची. असली परिस्थिती माझी झाली होती की हे लोकांचे व्हिडिओ बघून. म्हणून कधीही म्हणजे ऍक्च्युली खरंच मी काहीच खाल्लेलं नव्हतं, मी फक्त तेवढाच पर्याय केला होता आणि ज्या दिवशी केला त्या दिवशी संध्याकाळी मला ते झालं होतं. मग त्याच्यानंतर मी आता तुम्हाला सांगते, कुठलेही असले प्रयोग करताना ना खूपदा विचार करून करते आणि जे असे हानिकारक नसतात तेच करते. कारण बरेच जण बघा तुम्ही असे चांगले चांगले स्टीप देतात, खूप मस्त स्टीप असतात. मला स्वागत तोडकर आहेत ना, मी त्यांच्याच चॅनल बघत असते आणि मी त्यांच्याच स्टीप फॉलो करत असते, कारण त्या जे स्टीप देतात ना खूप छान असतात आणि ओरिजिनल असतात आणि आयुर्वेदिक असतात. त्याच्यानी कधीही मला आतापर्यंत तुम्हाला सांगते कुठलाही त्रास झालेला नाही, कुठलाही नाही. म्हणून थोडा विचार करून म्हणून थोडा विचार करून कुठलेही चॅनल बघितल्याच्या नंतर यूज करायचं, फेससाठी असेल कशासाठी असेल, थोडा विचार करून करा. तर राहिला मुद्दा, हे माझं झालं. तीन डॉक्टर, चार गरारे करण्याच्या बॉटल, तेव्हा जाऊन माझं ते कमी झालं होतं. तर म्हणजे करायला गेले मी एक आणि झालं तिसरंच, आणि त्याच्यामध्ये माझे दहा बारा दिवस असेच गेले झोपून, तब्येत खराब होऊन. ते झालं. मग नंतर आता मैत्रिणीचा विषय. तर आज मी ऑफिसला गेल्याच्या नंतर तिला काहीतरी स्टेप सांगितल्या होत्या वाटतं आणि तिने फेससाठी यूज केल्या यूज केल्या आणि ते तिच्या चेहऱ्यावरती ॲक्च्युली तिच्या चेहऱ्यावरती असे मोठे मोठे फोड आले, एवढे एवढे मोठे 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 असे फोड आलेले इथं आणि बरंच बऱ्यापैकी भरले तिचा फेस. तिला म्हटलं काय यूज केले तू, तर म्हणे आयुर्वेदिक हे सॉरी आयुर्वेदिक नाही काहीतरी स्टिप्स होत्या आणि त्या स्टिप्स फॉलो करण्यामध्ये तिने तो प्रकार केला. म्हटलं तू म्हणजे एक्झॅक्टली केलं काय म्हटलं. ती ना तिथं आली होती तर ॲक्च्युअली तुम्हाला सांगते सतत असा फेसला अशी चोळायची अशी चोळायची, तिला खाज यायची आणि ते चोळलं ना की लालजरत व्हायचं, चोळलं की लालजरत. मी तिला म्हटलं प्लीज स्किनचं आहे म्हटलं टच नको करू. आणि आता पर्याय काय आहे, तर त्यावेळेला नेमकं माझ्याकडे ॲलोवेरा वगैरे काहीच नव्हतं. म्हटलं आता हिला काय पर्याय काय आहे, पतंजलीचा म्हटलं तू ॲलोवेराचं हे आण, जेल आण, पतंजलीचंच घे आणि ते फेसला लावून झोप म्हटलं आता, आणि सतत फेसला लावत राहा म्हटलं आहुती तर आजच्या दिवस बघ, नाही राहिलं तर उद्या लगेच स्किन स्पेशलिस्टला दाखव आणि त्यांना सांग की तू काय एक्झॅक्टली यूज केलंय, त्याच्यावरून त्यांना समजेल की तुला कुठली ॲलर्जी झालीये, तुला काही सूट नाही झाले किंवा काय, त्यांना लक्षात येईल म्हटलं. तू त्यांना कसं काय बनवलंय आणि कशापासून काय काय टाकून बनवून ते काय यूज केले ते सांग म्हटलं त्यांना. तर मला तुम्हाला सांगण्याचं रिझन एकच आहे, फेससाठी असेल, हेल्थ इश्यू असतील तर त्याच्यासाठी तुम्ही कुठलंही हे करताना त्यांच्या हजार वेळा आधी कमेंट्स बघा, त्यांचं चॅनल बघा आणि आधी दुसरे बाहेरूनचे उपाय आधी ट्राय करायचे आणि मग अनुभव घेऊन बाकीचे उपाय करायचे. आता मी कितीतरी पर्याय आणि कितीतरी आयुर्वेदिक औषधं मी असे हे ह्यांचे स्वागत तोडकर म्हणून आहेत, मी त्यांचे घेतलेले आहेत, पोटातून घ्यायचे सुद्धा औषधं, ते घरच्या घरीच ह्याचा काढा त्याचा काढा वगैरे ही जे आहे ना, ही मी स्वतः आधी माझ्या मुलांना म्हणजे नाही का मी छोट्या छोट्या गोष्टी ट्राय केल्या होत्या. मी तुम्हाला सांगितलं ना, मागे पण सांगितलेलं आहे बघा. एकच आहे, मध्येच कॉल आल्यामुळे माझा व्हिडिओ कट झाला. तर मला सांगायचा उद्देश एकच आहे की कुणाच्याही काही सांगण्यावरून म्हणजे कुठलेही काही इमे यूज करण्याच्या पहिलं विचार करून यूज करा. आणि शक्यतो जे लोक रिअलमध्ये सांगतात, चांगले सांगतात आणि त्याच लोकांचं टिप्स फॉलो कराव्या, मला तर असं वाटतं. कारण मी स्वतःचे अनुभवावरून सांगते. मला एक नाही तीन तीन डॉक्टर चेंज करावे लागले फक्त एका चुकीमुळं. त्या मूर्ख बाईनी असलीच टिप्स दिल्या होत्या की फेससाठी. तुम्ही सांगा, नाका तोंडामध्ये त्या थंड पाण्याचं हे जाऊन जर आपण खाली बुडवणार भांड्यामध्ये तर ते नाका तोंडामध्ये थंड एक गर जाऊन ते टॉन्सर सुजणारच की. स्किनला इफेक्ट करायचा असेल तर बर्फ कसा यूज करायचा आहे? कपड्यामध्ये बर्फाचा तुकडा घालायचा आणि तो फेसवरती रफ करायचा. हे रिझल्ट सगळ्यात बेस्ट आहे. परंतु एका बाउलमध्ये पाणी घ्या, त्यात बर्फाचे तुकडे टाका आणि मग त्याच्यात चेहरा डीप करा, हे मूर्खपणा एकदम चुकीचा आहे आणि हे असं नाही करायला पाहिजे आणि खरोखर नाही करायला पाहिजे. शक्यतो मी अशा जास्ती काही टिप्स यूज करत नाहीये फेससाठी, कारण की माझी स्किन एकदम सेन्सिटिव्ह आहे आणि माझ्या स्किनला जास्ती असं कुठलेही केमिकल सूट होत नाहीये आणि मी सहसा माझ्या स्किनला कुठलेही केमिकलवाले प्रोडक्ट जास्ती वापरत नाहीये. मी सहसा आयुर्वेदिकचेच प्रोडक्ट जास्ती यूज करते माझ्या स्किनसाठी. तर स्किनसाठी मी काय काय यूज करते ते पण तुम्हाला सांगते. एकतर मी फेसवॉश यूज करते सेटाफिलचा, क्लिन्झर आहे ते, ते सेटाफिलचं यूज करते मी. दुसरं तुम्हाला सांगते नाईट क्रीम यूज करते मी, तर ती पण ममाअर्थची आहे. आणि तिसरे मग सनस्क्रीन यूज करते, ती पण मी सेटाफिलचीच करते. मी टोनर यूज करते, तर ते टोनर सुद्धा सेटाफिलचंच यूज करते मी. किती कॉस्टली आहे ती, पण ते प्रोडक्ट्स एकदम हे आहेत, म्हणजे असे सौम्य आहेत, त्याचे जास्त साईड इफेक्ट्स नाही आहेत आणि ते खूप चांगले प्रोडक्ट्स आहेत. कारण की माझ्या स्किनला आतापर्यंतचा माझा रिझल्ट आहे. मी ममाअर्थचाच फेसवॉश यूज करत होते, पण तुम्हाला सांगते मला काय व्हायला लागलं, स्किनला अशी पुरळ यायची आणि माझी स्किन सेन्सिटिव्ह आणि ड्राय आहे, तर मला जास्त ड्रायनेस जाणवायला लागला, म्हणजे माझी स्किन सतत अशी उरल्यासारखी वगैरे दिसायची. तर मी ती काय केले की त्याला मग नंतर मी हे केलं की यार कुठला फेसवॉश चांगला असेल. मी सर्च केल्यानंतर मला सगळ्यात बेस्ट रिझल्ट रेटिंग सेटाफिलची दिसली आणि आज मी यूज करत आहे, त्याला वर्ष होऊन गेलेलं आहे. तर मी रिझल्ट घेतलाय आणि तरच मी तुम्हाला इथे सांगते, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह ड्राय आहे त्या व्यक्तींनी किंवा ज्यांचं पस्तीस एज नंतर लेडीज आहेत त्यांनी पस्तीसी नंतर आपल्या स्किनमध्ये ऑइल कमी होतं आणि ड्राय स्किन होते, तर त्या व्यक्तींनी सेटाफिल यूज करणं सगळ्यात बेस्ट आहे.
क्लिन्झर मी तर तीच यूज करते. तुम्ही जर म्हटलात पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला दाखवा ते यूज करता ते, तर मी नक्कीच दाखवेल. तर मी सेटाफिलचं क्लीन क्लिन्झर यूज करते, फेस वॉश. दुसरं तुम्हाला सांगते, रात्री नाईट क्रीम लावते. आणि मी मेकअपमध्ये कुठलेही प्रोडक्ट्स यूज करत नाही, ना सीसी क्रीम ना ते फाउंडेशन वगैरे, हे मी कुठल्याही प्रकारे यूज करत नाही. बस लिपस्टिक, काजळ एवढे दोन मला कंपल्सरी लागतात आणि मी हे मेकअप यूज करते. बाकी मी यूज जर करत असेल तर मी तुम्हाला सांगते, संध्याकाळी जेव्हा मी जेवण वगैरे केल्याच्या नंतर एक तासाने मी ब्रश करते. रात्रीचं ब्रश केल्याच्या नंतर मी लगेच क्लिन्झिंग करते, म्हणजे सेटाफिल फेसवॉशनी मी चेहरा धुते. त्याच्यानंतर मी नाईट टोनर लावते, त्याच्यानंतर मी नाईट क्रीम लावते. विषय संपला माझा तिथंच. लिप बाम लावते आणि झोपते. मग नंतर सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर सकाळी जस्ट मी ब्रश करताना फक्त चेहऱ्यावरती पाणी मारते आणि मी आंघोळ करतानाच फेसवॉश यूज करते. फेसवॉश यूज केल्याच्या नंतर सनस्क्रीन टोनर लावते, सनस्क्रीन लावते आणि त्याच्यानंतर मी व्हाईट टोन पावडर यूज करते, लिपस्टिक, काजळ, विषय संपला. त्यानंतर मी ऑफिसला जाते. ऑफिसवरून आल्याच्या नंतर मी फ्रेश होते ना, तर नुसतं क्लिन्झिंग करते. मी कुठलेही प्रोडक्ट्स परत यूज करत नाही. मी डायरेक्ट रात्री ब्रश केल्याच्या नंतरच जेव्हा मी क्लिन्झिंग करते फेसला, त्यावेळेला मात्र मी टोनर, नाईट क्रीम या दोन गोष्टी लावते आणि झोपून जाते. तर हे माझं फेससाठी मी एवढंच करते. आणि राहिलं तर बॉडी लोशन, विषय संपतो माझा इथंच. मी जास्त असं खूप सारा मेकअप हे ते बाकीचे फालतू प्रोडक्ट्स यूज करतच नाही आणि खरंच करत नाही. आणि कारण माझी स्किन बी तशी आहे सेन्सिटिव्ह, मला जमत पण नाहीये दुसरं काय. मला फक्त सॉफ्ट आणि सौम्य जी असतात ना प्रोडक्ट्स ते सूट होतात आणि मी तेच यूज करते. कारण ना मी साबणसुद्धा कुठले हार्डवाले यूज करत नाही. मी साबणसुद्धा माझ्या घरी बेसनी बनवलेले असतात आणि मी तुम्हाला नक्कीच आता नेक्स्ट टाइम जेव्हा मी बनवेल ना, मी त्यावेळेला तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ शूट करून की मी त्याच्यामध्ये काय काय यूज करते आणि मी खरंच मी घरी बनवते का नाही, आणि मी घरी बनवलेल्या साबणाने मला कितपत रिझल्ट आहे हे पण मी तुम्हाला सांगणार. तर चला, मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे की कुठलेही प्रोडक्ट यूज करताना खूप विचार करून स्किनला वगैरे यूज करा. कुठल्याही टिप्स कुणाच्याही फॉलो करण्याच्या आधी पहिलं विचार करा. कारण आज बघा, माझ्या मैत्रिणीसोबत पण असा प्रकार झालेला आहे आणि मागच्या वर्षी माझ्यासोबत पण एक प्रकार झाला होता. आज तिला स्किन स्पेशलिस्टला दाखवावंच लागेल अशी परिस्थिती आहे. चेहऱ्याला खाज सुटत आहे आणि ते चोळलं की तिला आग होत आहे आणि लालसर होत आहे आणि पुरळ तर आलेच आहेत. पुरळ म्हणजे चांगले मोठे मोठे फोड आलेले. तर असा प्रकार तिच्यासोबत घडला. आज फेस झाकून होती चक्क.
तर खूप बघून हे वाटलं आणि मला वाटलं की यार तुमच्याशी मला हे शेअर करायला पाहिजे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर इतका महत्त्वाचा वेळ वेळ तुम्ही माझा व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याच्यासाठी धन्यवाद. Bye bye.